इयत्ता दुसरी, विषय मराठी, पाठ वडेश बहरला. प्रश्न पहिला, गावाचे नाव काय होते? A Chinchpur, B Rampur, C Kanpur आणि डी नागपूर. बरोबर उत्तर आहे चिंचपूर. प्रश्न दुसरा, गावाजवळ काय होते? ए ओढा, बी झाडे, सी नदी आणि डी पक्षी. बरोबर उत्तर आहे ओढा. प्रश्न तिसरा, झाडाची पाने कशी होती? ए थंडगार, बी हिरवीगार, सी दाट दाट आणि डी मोठी. बरोबर उत्तर आहे हिरवीगार. प्रश्न चौथा, वडेशला कोणाची भाषा समजायची? ए फुलांची, बी पाखरांची, सी मुलांची आणि डी पानांची. बरोबर उत्तर आहे पाखरांची. प्रश्न पाचवा, चिमणीच्या पिल्ल्याचे नाव काय होते? A Kanu, B Chinu, C Minu आणि डी पिनू. बरोबर उत्तर आहे चिनू. प्रश्न सहावा, पिल्लांना कोणाचा राग यायचा? ए आईचा, बी बाबाचा, सी मित्रांचा आणि डी वडेशचा. बरोबर उत्तर आहे वडेशचा. प्रश्न सातवा, पोपटाच्या पिलाचे नाव काय होते? A Minu, B Pinu, C Chinu, D Kanu.
बरोबर उत्तर आहे पिनू. प्रश्न आठवा, पिल्ले कोणता खेळ खेळायची? ए पळापळी, बी लपाछपी, सी लगोरी, डी लंगडी. बरोबर उत्तर आहे लपाछपी. प्रश्न नववा, कावळिणीच्या पिल्लाचे नाव काय होते? ए पिनू, बी मिनू, सी कानू, डी चिनू. बरोबर उत्तर आहे कानू. प्रश्न दहावा, वडेशला कोणाची ओढ होती? ए फुलांची, बी पाखरांची, सी पानांची आणि डी मुलांची. बरोबर उत्तर आहे पाखरांची. धन.